आई, माझा आता क्लास चालू होणार आहे, एक 5 मिनिटातच सांगतो. तर वहिनीला सांग, पिंकीला आणि त्या बंट्याला घेऊन शेजारच्या काकूकडे जायला. हां, जाऊन बसायला सांग. तर मध्ये मध्ये वरडतात ना, किंचाळतात. सर आमचे कसले वरडतात माहिती आहे मला? तुला एक जगावेगळं मला मी काय म्हणतात की शिकवतोय का काय काय काय, एक तुझं काय विद्यार्थी आहेस का काय माणूस आहेस का कोण आहे असं मला म्हणतात सर, माहिती आहे. म्हणजे माझ्या घरातल्यांशिवाय बाकीच्यांच्या कुणाच्याच घरातनं आवाज येत नाही वरडलेला आणि दंगा केलेला. मग मला हाकलून लावलं ना म्हणायचं ना परत एवढे पैसे घातले आणि वाया का गेले. हां आई, मी पहिलाच सांगते हा, मी आता क्लास घेणार, क्लासमध्ये आहे मी आता. माझा ऑनलाईन क्लास चालू होणार आहे. MPSCचा अभ्यास करते मी, MPSCचा अभ्यास. अजिबात त्रास द्यायचा नाही, मध्ये मध्ये येऊन म्हणू नकोस का उगाच चल जेवायला चल जेवायला. माझ्या वाटणीचं जेवण काही पळून जात नाही. ऑनलाईन क्लास चालू असतो, माझ्या घरात काय काय चालतं ते सगळं तिथं कळते. अजिबात कुणी काय बोलू नका मध्ये. हां, एक वस्तू घरात सापडत नाही. आई, माझं चार्जर कुठे आहे? हे अगं हे नाही, हे काही लॅपटॉपचं चार्जर आहे, हे मोबाईलचं चार्जर आहे. एक वस्तू घरात सापडेल तर शपथ. इतका अभ्यास पेंडिंग झालेला आहे ना माझा. आज मला हाकलतात, आज मला क्लासमधनं हाकलूनच टाकतात सर बाहेर. काय पण म्हणतो आता. आई, मी आता आतल्या खोलीत जाऊन बसणार आहे का, माझा आत्ता क्लास 5 मिनिटात चालू होणार आहे. प्लीज लगेच आतमध्ये येऊन झाडू मारायला आणि काय म्हणते ती बेडशीट बदलायला अजिबात येऊ नकोस का. हे पण घरामध्ये काय होतं ना, कुणी काय केले, जेवण केले, कोण वरडलं, कोण राहिलं, कुठली चादर, कुठला कपडा, काय ते वहिनीच्या पोराने कुठली पॅन्ट घातली, कुठल्या पॅन्टीत वल्ल केले, हे सगळं माझ्या ऑनलाईन क्लासमधून सरांना कळते गं. जगात काय मी एकटीच नाही गं. अगं मी ऑनलाईन क्लास करते, शिकते. मी काय हे डबडं घेऊन बसत नाही नुसतं. जरा तुम्हाला काही कळत नाही बाबा. अगं आई, त्या पिंट्याने शी केलेस तू तू हित्त का वरडाली जोरात? ते सर काय म्हणालेत बघा, तुमच्या घरातलं शी शू सगळं साफ करा आणि मग या क्लासला. बायानो लाज काढते बाई, लाज. छी छी छी.